नमस्कार, मी दीपा बाणाई. news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी-वडसा राष्ट्रीय महामार्गावरील भूती नाल्यावर उंच पुलाचे काम सुरू असताना तात्पुरत्या स्वरूपात तयार केलेला वळण रस्ता पहिल्याच पावसात वाहून गेला असून संपूर्ण मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला आहे. मात्र जुना पूल जमीनदोस्त करून ठेकेदाराने कच्चा व तात्पुरता वळण रस्ता तयार केला आहे, जो काही दिवसातच नाल्याच्या पाण्याने पूर्णपणे वाहून गेला.
चंद्रपुर जिल्यातील ब्रह्मपुरी-वडसा राष्ट्रीय महामार्गावरील भूती नाल्यावर उंच पुलाचे काम सुरू असताना तात्पुरत्या स्वरूपात तयार केलेला वळण रस्ता पहिल्याच पावसात वाहून गेला असून संपूर्ण मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला आहे. या महामार्गावरील जुना पूल पावसात दरवर्षी बंद होतो, पण जानेवारी 2024 मध्ये नवीन पुलाचे बांधण्याचे काम हाती घेण्यात आले. मात्र जुना पूल जमीनदोस्त करून ठेकेदाराने कच्चा व तात्पुरता वळण रस्ता तयार केला आहे, जो काही दिवसातच नाल्याच्या पाण्याने पूर्णपणे वाहून गेला. परिणामी वाहन चालक, रुग्ण, विद्यार्थी व नागरिक यांना ब्रह्मपुरीशी जोडणाऱ्या पर्यायी मार्गावर अवलंबून राहावे लागत आहे. ब्रह्मपुरी कुर्झा वडसा हा पर्यायी मार्ग अपघातानंतर बंद करण्यात आला असून सध्या ब्रह्मपुरी आरमोरी 353D हा मार्ग खुला असून लांबचा फेरा, वेळ आणि पैसा दोन्हीचा अपव्यय होत आहे. विद्यार्थ्यांचे शिक्षण अडत आहे. आरोग्य सेवांवर परिणाम होत आहे. या मार्गावर यापूर्वीही रस्ता बंद असल्यामुळे लाखांदूर तालुक्यातील एका गर्भवती महिलेला वेळेवर रुग्णालयात न नेता आल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अमान कुरेशी यांचा रिपोर्ट, news marathi, Chandrapur.